शुक्रवार 7 फेब्रुवारी 2025, संत गोन्सालो गार्सिया रक्तसाक्षी याचा सण. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. माणसांच्या बाबतीत जपून राहा, कारण ते तुम्हाला न्यायसभाच्या स्वाधीन करतील, आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी व राजे यांच्यापुढे नेण्यात येईल आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हाला सुचवले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. भाऊ भावाला व बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आईबापांवर उठून त्यांना ठार करतील आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. चिंतन. नागासाकीच्या रक्तसाक्ष्यात गणला गेलेला संत गोन्सालो गार्सिया एक ख्रिस्तासाठी झपाटलेला संत. तो भारतीय वसईचा नागरिक म्हणून आज आपण आपल्या वसई धर्मप्रांताचा आश्रयदाता आणि भारताचा पहिला संत संत गोन्सालो गार्सिया याचा सण साजरा करीत आहोत. वसईचा सुपुत्र मकावद्वारे व नंतर फिलिपाईन्समधून जपानमध्ये फ्रान्सिस्कन संस्थेचा मिशनरी म्हणून जातो आणि प्रभू येशूवरील विश्वासासाठी स्वतःचे रक्त सांडतो. सन 1597 साली जपानमधील नागासाकी टेकडीवर ज्या 26 मिशनरी लोकांना क्रुसी खेळण्यात आले त्यापैकीच संत गोन्सालो गार्सिया एक धडाडीची व तल्लखी बुद्धीची व्यक्ती होती. आजच्या शुभवर्तमानातील प्रभू येशूचे शब्द संत गोन्सालो गार्सियासाठी किती बोलके आहे ते नीट ऐका. न्यायसभेच्या स्वाधीन केले असताना गोन्सालोने आपल्या प्रभूची साक्ष जगाला दिली आणि रक्तसाक्षीचे मरण पत्करले. वसईच्या मातीत जन्मलेला व वाढलेला आपला बंधू संत गोन्सालो गार्सिया आपणास त्याच्या जीवनातून काय शिकवतो? जग संघर्षमय आहे आणि पाप, लोभ व वासनांनी भरलेले आहे. अशा जगात आपण रोजच्या जीवनात सर्व अडीअडचणीवर मात करून व सर्व मोहांवर विजय मिळवून प्रभू येशूवरील विश्वासामध्ये टिकून राहिले पाहिजे, कारण प्रभू येशू सांगतो, जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल.